अहो मामा कोणाचे ते कोणाचे ते? हा
खाली होय नाम द्यायचे
मालक नाहीत. अहो हे कोणाचे तुमचेत का? जुळलेत का?
हा सहा जात आहेत.
जुळले तर सहा दात इथं. बट्टा बिट्टा
सगळा आमचा.
सगळं.
हो.
कोणतं गाव तुमचं?
सारुळा.
सरगाव सारोळा मांडोळा.
सारुळा मांडवा. हो.
काय सांगितली किंमत?
त्यांचे दोन लाख रुपये.
टायरला आणलेले आहेत का?
चार टनाची गॅरंटी, साडेचार चार.
चार साडेचार टनाची गॅरंटी. तुमचा मोबाईल नंबर?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात पंच्याण्णव चाळीस पंच्याण्णव चाळीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात पंच्याण्णव चाळीस. किंमत दोन लाख.
दोन लाख रुपये.
कमी जास्त काही फोन आल्यावर कमी जास्त करताल?
देऊ की.
बटा कसलाच नाही ना?
काहीच नाही.
हे पलीकडे कोणाचे आहेत?
त्यांचे
अहो काय नाव तुमचं?
दादाराव कोरडे, कोरडेवाडी.
गाव कुर्डवाडी.
कोरडेवाडी.
ते दोन आहेत का ते पलीकडं? नाही हो. बाटा बिटा आहे काही?
बट्टा काय नाही, बट्टा सगळा आपला.
सगळा तुमचा. किंमत
साडेतीन टन ऊसाची.
किंमत ऐंशी. काही कमी जास्त काही? जुळलेत ना ते दोन्ही बी?
दोन वर्षाचे बट्टा
फोन आला तर कमी जास्त करा काही.
करू की.
Mobile number?
आता आता मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट चौऱ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस. ओके. हा सोडून नाही दाखवायची बरं. बटन असल्यावर काय गरज आहे? अहो हे कोणाचे आहेत? कोणाच तुमचे आहेत का? कोणतं गाव आहे तुमचं? करचुंडी. काय सांगितली किंमत? एक ऐंशी. बाटा बिटा काही? हा किट्टाणाला चाललेले आहेत. तुमचा मोबाईल नंबर? हा त्र्याण्णव पंचवीस चौवेचाळीस अठ्ठावीस झिरो एक. किंमत एक ऐंशी. काही कमी जास्त होईल का नाही फोन आल्यावर?
महेंद्रा. हे पलीकडे कोणाचे आहेत? तुमचे आहेत का? हे जुळला आहे का इकडा? हा, दोन्ही जुळलेत. किती सांगितली किंमत? मालक बाहेर गेलेत. अहो गोरा कोणाचा आहे? तुमचाच आहे का? अहो कोणाचे ते? तुमचे तर? काय सांगितली किंमत? हा, ह्याची काय सांगितली किंमत?
एक लाख तीस.
एक लाख तीस. बाटा बेटा
समजा आपला मारीत नाही.
टायरला आणलेले आहेत का?
तीन टनाची गॅरंटी देतो.
जुळलेले आहेत दोन्ही बी?
दोन्ही आता जोडलेले.
तीन टनाची गॅरंटी. कोणतं गाव तुमचं?
गॅरंटी. नेकनूर इथल्याचे.
प्रॉपर इथले आहे तर व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
हो, व्यापारी आहेत.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाऐंशी डबल झिरो सत्तावीस बत्तीस अठ्ठ्याऐंशी.
एकच जोडी का एवढी?
नाही, समजा आपलीच जोड आहे ती.
याचं काय सांगितलंय?
कोणाचे?
हा,
यांचे एकवीस.
एकवीस.
हो, चार टनाची चार टनाची गॅरंटी आहे.
बाट चार टनाची गॅरंटी. कमी जास्त काही किंमत?
का व्यव- व्यवहारात होईल कमी जास्त. काय त्याला पलीकडले देऊन
ही पलीगाडी बाटा बेटा ह्यांना काही नाही ना?
काय जी बी आपलं काय बी बाटा आपला
हे जोडीची
घ्या, बघा, लावा दावान जोड दावा त्यांना.
मग बायला पगार लागा लागा.
थांब का जाऊ.
ह्याची काय किंमत सांगितली?
यांचे दोन लाख.
हो, दोन लाख.
हो,
हे काय आदत आहेत का?
हे सहा सहा असते दोन्ही.
सहा सहा दात. जुळले नाही म्हणायचं अजून.
नाही जोडले.
मामा तुमचे आहेत का?
हो
जुळलेत का दोन्ही पण?
हो, सहा दात आहे, सहा दात.
सहा दात.
हो,
काय सांगितली किंमत?
एक दहा.
एक दहा.
हा,
बाटा बेटा सगळा तुमचा.
सगळा आपला. हो, सत्त्याण्णव पासष्ट चौवेचाळीस एकसष्ट सत्त्याण्णव.
तुमचा मोबाईल नंबर? सत्त्याण्णव पासष्ट चौवेचाळीस एकसष्ट सत्त्याण्णव. गाव कोणतं?
कानोबाची वाडी.
कानबाची वाडी.
हम्म.
तुमचं नाव काय म्हणले?
राजेंद्र मुत्राम पेजगुडे.
पेजगुडे.
हं, ठीक आहे.
काही कमी जास्त करताना फोन आल्यावर
होईल काहीतरी.
बघून घ्या बैल. सहा सहा दात आहेत दोन्ही पण.
हं.
टायरला आणलेले आहेत का मामा?
नाही आणले, शेतीत आणलेले.
शेतीत आणलेले आहेत का?
जुळलेत का दोन्ही पण? टायरला आणलेले आहेत का? कोणत्या कारखान्याला? मिरडी, वेळगी, बेळगी का वेळगी?
बिळगी. बिळगी. बिळगी बिळगी.
बाटा बेटा.
सगळा आमचा जुल्या गोऱ्या बसरा उद्या.
गाव कोणतं तुमचं? कुंडेवाडी, मुंडेवाडी.
मुंडेवाडी.
मुंडेवाडी. तुमचा मोबाईल नंबर?
नव्याण्णव एकवीस एक्क्याण्णव बेचाळीस पासष्ट.
नव्याण्णव एकवीस एक्क्याण्णव बेचाळीस पासष्ट. तुमचं नाव? किंमत काय सांगितली?
त्यांची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. फोन आल्यावर काही कमी जास्त व्यवहाराला बसल्या?
दहा पाच कमी जास्त होते. होईन तर म्हणा ना नुसतं.
चल. बघा ना इथे. जुळलेत का दोन्ही बी? सहा सहा दात तिथं. बटा बेटा. हा,
काहीच नाही बाटा त्यांना कुठला.
काहीच नाही. काय सांगितली किंमत?
सांगा एक चाळीस.
एक चाळीस. किट्टाणाला चाललेले आहेत? चार. कोणत्या कारखान्याला? इस्लामपूर. तो मोबाईल नंबर?
नव्वद बावीस झिरो सात अठ्ठावीस तेरा.
नव्वद बावीस झिरो सात अठ्ठावीस तेरा.
अठ्ठावीस तेरा.
कोणतं गाव?
मादळ.
मादळमोही. काही कमी जास्त होईन का नाही फोन आल्यावर?
लय वेळ झाला मी काय दुखून लय दुखलं राव माझं.
जुळलेत ना दोन्ही बी? काय सांगितली किंमत?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख.
चार टनाची गॅरंटी.
चार टनाची गॅरंटी. मारण्याची?
मारीत नाहीत काय नाही.
ते आताच धावायला लागले मला म्हणून म्हणलं.
नाही नाही, मारीत नाहीत काय नाही.
हा, कोणत्या कारखान्याला आणलेले आहेत?
गुरुदत्त नंदी शिरोदत्त
गाव कोणतं तुमचं?
माऊली दहीफळ.
वयमवड माऊली दहिफळ. तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणपन्नास सहासष्ट नव्याण्णव.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणपन्नास सहासष्ट नव्याण्णव. काही फोन आल्यावर कमी जास्त काही?
होईल ना व्यवहारात बसलो. चक्र दिली काय? मला वाटतं बघितल्यासारखं.
हे बी जुळलेत ना?
मला वाटतंय मी बघितल्यासारखं.
काय सांगितली किंमत?
हो हो, बघितल्यासारखं वाटतंय म्हणून म्हणतो मी.
किंमत
कसं काय याने केलंय आपलं असं?
गाडीच्या
आहे का काय पार?
काय सांगितली किंमत?
जाऊ दे, मी थोडा गॅरंटीड बैल आहे, तशी काय अडचण
एक लाख तीस. कोणतं गाव तुमचं? हा, शिरपुरा. तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव साठ झिरो तीन.
झिरो तीन चौऱ्याऐंशी सहासष्ट.
मारीत नाही लेकराला बी.
बाटा बेटा
हॅलो, हा, वसा पांढरा गर्दीने बा बाजारात आज
काळा पांढरा कसा पांढरा. काही कमी जास्त काही करता का नाही?
तीन वर्षाचं पोरग आपलं, तुम्ही तर बघितले ना.
शेतकरीत ना?
हो, शेतकरी. नाही मारीत अहो, तीन धरून चल हे होतंय.
दोन्ही जुळलेत का साधा आहेत? कडदात. काय सांगितली किंमत?
एकवीस.
एकवीस. कोणतं गाव तुमचं?
रामकुंड.
रामकुंड. तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव सत्तर छत्तीस सत्याहत्तर एकोणीस.
त्र्याण्णव सत्तर छत्तीस सत्याहत्तर एकोणीस. काही फोन लावल्या कमी जास्त करता का नाही?
कर्जात जोडे सगळे.
चाललेले आहेत ना? टायरला आणलेले आहेत का?
टायरला धान्य शेतकरी.
शेतकरी आहेत का?
माय का काय ते नाही.
अय, कोणाचे ते भया? कोणाचे आहेत?
कारण की आपले
तुमचे आहेत का?
यार ना काही पुराव द्या.
कसे आहेत दाताला?
एक नंबर आठ दाते आठ दाते
हा, आठ दाती. काय सांगितली किंमत?
दीड लाख.
दीड लाख. बटा बेटा काही?
काहीच नाही.
काहीच नाही. तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्वद नव्याण्णव नव्वद एकोणचाळीस बहात्तर बहात्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्वद एकोणचाळीस पाच बहात्तर. गाव कोणतं?
पिराची वाडी.
पिराचीवाडी. काय सांगितली किंमत?
दीड लाख.
दीड लाख. काही कमी जास्त होईल का नाही?
होईल ना बस.
आठ आठ जातीत ना? बटा बिटा काहीच नाही. मारतोय का?
वाटत असते तर सांगा.
मारतोय का?
मला तर काही कुठं वाटत.
हे कोणाचं आहे? कुठे गेला तू? हा हा, संघर्ष योद्धा शेतकरी.
कुठं युट्यूबला का?
कसे आहेत दाताला?
दाताला आता शेजाव आलेले.
शेजाव आलेले तर बटा बिटा काही?
काय नाही बटा.
काहीच नाही. कोणतं गाव तुमचं?
अकराबाद.
भाद्राबाद. Mobile number?
शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी चोपन्न छप्पन.
चोपन्न छप्पन. गाव कोणतं तुमचं?
अकराबाद.
बकराबाद. काय किंमत सांगितली?
एक सत्तर.
एकसष्ट.
एक सत्तर.
एक सत्तर. एक सत्तर. असं मोठ्यानं बोला ना, मला आवाज येईना असा.
काही कमी जास्त काही
होईल ना.
बटा काहीच नाही.
काय नाही.
टायरला चाललेले आहेत का?
चाललेले.
नेकनूर बैल बाजार.
हे बघा, हे मग समोर लगेच.
हे कोणाचे आहेत? सांगा किंमत.
सव्वा दोन.
सव्वा दोन. कोणतं गाव तुमचं?
भवानवाडी.
भवानवाडी. टायरला किती टनाला चाललेले आहेत?
चार साडेचार चालले.
कोणत्या कारखान्याला?
साखरेवाडी.
साखरेवाडी. मोबाईल नंबर तुमचा?
शहात्तर सहासष्ट एकोणपन्नास एकोणनव्वद एकोणपन्नास एकोणपन्नास.
शहात्तर सहासष्ट एकोणपन्नास एकोणनव्वद एकोणपन्नास. काही कमी जास्त होईल का नाही?
होईल ना.
बटा बिटा काहीच नाही. हा, तुमचे नाहीत का? तुमचे इथं किती किती दात इथं? दोन दोन दात दोन्ही पण. बटा बेटा
काय नाही.
काय सांगितली किंमत?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी. मारतेत का?
शेकडे बिकडे चालले.
छकडी बिकडी चाललेले आहेत. आवताला त्याला नाही धरलेले.
अवताल नाही होत.
तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी त्रेचाळीस.
गाव कोणतं?
दरडवाडी.
करडवाडी.
दरडवाडी, दरडवाडी.
काही कमी जास्त होईल का नाही फोन आल्यावर?
होईल की व्यवहार.
काय सांगितली किंमत?
त्यांचे एक सत्तर.
एक सत्तर. सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या.
टायरला हाणलेले आहेत का?
हा, चार हमीदवाडा.
कोणत्या कारखान्याला? हा, हबीदवाड.
हमीदवाड.
कोणतं गाव तुमचं?
डोईपडवाडी.
डोईकरवाडी.
डोईपडवाडी.
डोईपडवाडी.
हा.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव तेवीस झिरो दोन पंच्याहत्तर एकसष्ट.
शहाण्णव तेवीस झिरो दोन पंच्याहत्तर.
एकसष्ट.
काही कमी जास्त फोन आल्यावर
कमी जास्त करू ना.
दोन्ही अं,
दोन्ही खांदे चालतात.
दोन्ही खांदे चालतील.
हा.
जुळलेत का
हा, आता वेळ येतो.
मामा? तुमचे आहेत का?
हो, काय सांगितलं म्हणजे?
जुळलेत ना दोन्ही बिन?
हो.
हा,
कडीवर आले तर
कडी आले तर टायरला चाललेले आहेत का?
टायरला हाणले तर एक महिना.
मायनक्स.
हो, शेवटला जास्त नाही हाणले.
कोणतं गाव तुमचं?
जोलो सासुरा.
Mobile number?
Mobile number सांगतो, सत्तर अठ्ठावन्न बहात्तर तीस एकतीस तीस एकतीस.
सत्तर अठ्ठावन्न बहात्तर त्रेसष्ट तीस एकतीस. गाव कोणतं म्हणले?
जोला सासुरा.
हा, जोला सासुरा.
जोला सासुरा.
किंमत काय सांगितली?
सव्वा दोन लाख रुपये.
सव्वा दोन लाख. फोन आल्यावर कमी जास्त काही
होईल ना.
आपली काय?
कोणाचे आहेत? तुमचे आहेत का?
नाही नाही, आमची नाही, आम्ही तुम्हाला विचारतो. असं आहे होय.
लय मोठा बाजार आहे बाबा.
लाईन घेतलेली मी, यांची किंमत सांगितली एक लाख ऐंशी.
हम्म? ही?
ती बी घेतली ते गोऱ्या पण.